पुणे शहरातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी न्यू इयर पार्टीत दोन मित्रांमध्ये वाद झाला आणि त्यातून एका मित्राने दुसऱ्या मित्राच्या डोक्यात फावडा घालून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पाहून परिसरातील नागरिकांना मोठा धक्का बसलेला आहे. चला तर मग या प्रकरणाची अधिक तपशिलावर माहिती घेऊयात. या घटनेत जखमी झालेल्या मित्राचं नाव निगेश मेहत्रे असून त्याला गंभीर जखम झालेली आहे, तर हल्ला करणाऱ्या मित्राचं नाव धम्मपाल सोनावणे आहे. हे दोघेही एकाच खोलीत वास्तव्यास असून विशेषतः नवीन वर्षाच्या आयोजित केलेल्या पार्टीमध्ये हा वाद सुरू झाला. निगेश मेहत्रे आणि धम्मपाल सोनावणे हे दोघेही खासगी वाहन चालक होते. त्यांनी अनेक वर्ष एकमेकांसोबत काम केलेले आहे, पण त्यांच्यातल्या या साध्या वादामुळे हा धक्कादायक प्रकार घडून आल्याचे दिसते. तर पाहूयात ही घटना कशी घडली.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या पार्टीमध्ये मित्रांमध्ये सर्वप्रथम वाद सुरू झाला होता. विशेषतः आमच्या आधी मटण का खाल्लं या प्रक या कारणावरून वाद पेटला आणि रागाच्या भरात सोनावणेने मेहत्रे याला शिवीगाळ करीत त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर सोनावणेने फावड्याचा उपयोग करत मेहत्रे याला मारहाण केली. या हल्ल्यात मेहत्रे याला गंभीर जखमा झाल्या असून त्याच्या डोक्याला जबर मार लागला आहे.
या घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेतली आहे. तर या प्रकरणात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात धम्मपाल सोनावणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. सोनावणे हा अत्यंत रागाने भरलेल्या स्थितीत होता, त्यामुळे ही घटना घडली असं पोलीस अधिकारी सांगतात. या घटनेबाबत परिसरातील नागरिकांमध्ये भयावह वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त झाल्याने त्यांचे मन हेलावले गेले आहे. मित्रांमधील वाद एवढा गंभीर स्वरूपाचा असू शकतो याची जाणीव या घटनेमुळे अनेकांना होते. पुणे शहरातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली ही धक्कादायक घटना पुन्हा एकदा दोस्तांमधील असमानतेचा आणि अनियंत्रित भावनांच्या परिणामाचा अनुभव देते. आरोपी धम्मपाल सोनावणे याने केवळ वादाच्या भरात आपल्या मित्रावर हल्ला केला आणि त्याला गंभीर जखमी केले. त्यामुळे भविष्यकाळात अशा घटना घडू नयेत म्हणून समाजातील शिक्षण आणि जाणीव जागृतीची अधिक आवश्यकता आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास चालू ठेवला असून दोषींवर योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.